छत्रपती शिवाजी महाराज की.
India Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भोर तालुक्यातील तांभाड गावामध्ये सरसेनापती संताजी हैबतराव शिळीमकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिळीमकर परिवाराच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी संताजी हैबतराव शिळीमकर यांचे वंशज व गुंजन मावळ खोऱ्यातील शिळीमकर परिवार उपस्थित होते. इसवी सन 1703मध्ये बादशाह औरंगजेबाने किल्ले राजगडावरती हल्ला चढवला. त्यावेळी संताजी हैबतराव शिळीमकर यांनी राजगडावरून प्रतिहल्ला करून औरंगजेबास जेरीस आणले. सलग 40 दिवस किल्ला लढवल्यानंतर दिनांक 20 डिसेंबर 1703 रोजी मोगलांकडून झालेल्या तोफांच्या हल्ल्यात संताजी शिळीमकर यांना वीरमरण आले. दरवर्षी तांभाड येथील समाधीस्थळावर परिसरातील शिळीमकर परिवार एकत्र येऊन त्यांना मानवंदना देतात. शिळीमकर परिवाराच्या वतीने स्वराज्यासाठी लढलेल्या सर्व मावळ्यांना अभिवादन करण्यात आले. प्रतिनिधी विशाल शिंदे यांनी कार्यक्रमाची माहिती घेतली.
छत्रपती संभाजी महाराज की जय. संताजी हैबतराव शिळीमकरांचा, संताजी हैबतराव शिळीमकरांचा.
पाहताय की काही ठिकाणी समाधी स्थळं आहेत, तर ह्या समाधी स्थळांबद्दल आपण पाहू शकता. या साईडला समाधी स्थळं आहेत, पण ह्या समाधी स्थळाची अजून नावं माहिती नाही आहेत की ह्या समाधी एक्झॅक्टली कोणाच्या आहेत. तर हे आपण गावकऱ्यांना विचारू की ह्या समाध्यांबद्दल अजून त्यांना काय माहिती आहे का?
ह्या ज्या समाध्या आहेत ह्या आम्ही पुरातन खात्याकडं वारंवार पत्रावर करून ह्या ह्या समाध्या कुठल्या कुठल्या आमच्या सरदारांच्या आहेत, कुठल्या कुठल्या सरदारांच्या आहेत ह्याच्याबद्दल आम्ही माहिती घेतोय आणि ती माहिती घेऊन लवकरच या समाध्यांचं आम्ही योग्य प्रकारे पुनर्वसन करणार आहोत. त्याचप्रमाणे जो पुणे शहरात 2013पासून जो शिवराज्याभिषेक सोहळा होत होता, त्या सोहळ्यामध्ये मानाचा रथ म्हणून शिळीमकरांचा रथ दरवर्षी गेली 13 वर्ष सर्व शिळीमकर परिवाराच्या वतीने आणि जेवढी 12-13 गावात शिळीमकरांनी सर्व एकत्र येऊन आम्ही त्या रथोत्सवाला मोठ्या प्रमाणात हजर राहतो आणि एक प्रतीक दाखवतो की सरदार कसे होते, कारण का त्या जवळजवळ 80 सरदारांचा रथ असतो, त्यामध्ये जास्तीत जास्त मान आम्हालाच असतो. त्यामुळे आम्ही मानकरी असल्यामुळे आम्ही ती प्रथा इथून पुढे चालू ठेवली, इथून आतापर्यंत चालू ठेवली, इथून पुढे चालू ठेवणारच आहोत. आणि जेवढं जेवढं काही ते समाजासाठी आणि हैबतराव प्रतिष्ठानसाठी जेवढं जेवढं काय योगदान देता येईल तेवढं योगदान करून इतिहासात ह्या शिळीमकरांची नोंद कशी लागेल याची आम्ही दक्षता घेणार आहोत.
धन्यवाद.
रवी शिळीमकर म्हणून एक स्थानिक नागरिक आहेत ह्या गावातले, तर ह्या समाध्या त्यांच्या जागेमध्ये निघालेल्या आहेत. तर ते या हैबतराव प्रतिष्ठानासाठी त्यांची जी आता जी समाधी आहे तर त्यासाठी त्यांनी पूर्ण जागा त्या मोफत दिलेली आहे प्रतिष्ठानाला व त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी मोठं स्मारक व्हावं आणि हे सर्व करा आपण त्यांच्याकडनं विचारू.
तर चांगलं स्मारक व्हावं, जेवढी जागा पाहिजे तेवढी आपल्याला मिळाली. भव्य दिव्य हो, लोक बसावे चार पाच आतमध्ये बसावे, मूर्ती सर्व आत मंडपात याव्यात. एखादा गणपती गणपती मंदिर छोटा असावं, शंकराची पिंड असावी, लोक आपली सुरू घ्या भले तरी बसणार दर्शन करा.
संताजी हैबतराव शिळीमकर यांच्या पुण्य स्मरणानिमित्त हैबतराव शिळीमकर प्रतिष्ठान व शिळीमकर परिवाराच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते.
या मूर्ती मूर्ती समोर राहते आपल्या आपल्या मधोमध. मंडप बसायला पाठीमागे राहायला पाहिजे. 500-600 बसले असे पद्धती एवढं भव्य दिव्य कसं होईल ना, तिथून पुढे पाहिजे. भरपूर जागा आहे, हवी तेवढी जागा आपल्याला मिळेल.
तुमचे हे योगदान शिळीमकर परिवार कधीच कोण विसरणार नाही.